जवळ्यात गेला शिंदे महाराजा, तिथं चहा प्याला, गाडी व्यवस्था. सरपंच म्हणून आता चहा पाजावं लागेल की त्यांना. आता तुम्ही त्यांची वाडी हेच आहे ना, जवळ जोडलेलीच आहे ना हे. मग बसला तिथं, तेवढ्यात गाडी आली. गाडी आली की आपलं गोयकरवाडीतलं एक जण पेताड म्हणू त्याला, चांगल्याला नका नाव ठेवायचं, वादाची बारिश नका ती पेताडा संघ व्हाय नका, पण चांगल्या संघ नका. एक पेताड इंगलं, पेताड इंगलं आणि ते गेलं गाडीत गेलं आणि त्याने तिकीट काढलं, करमाळ्याचं तिकीट काढलं, करमाळ्याचं तिकीट काढलं, तिकीट घेऊन पुन्हा खाली उतारला. खाली उतारला आणि सरपंच आले, शिंदे साहेब होता, लय फसवलं म्हणला म्या. अरे कमून हसतो, कोणाला फसवलं? नाही नाही लय फसवलं म्हणला म्या. अरे कोणाला फसवलं म्हणला? कंडक्टरला. काय गेलं? हा करमाळ्या तिकीट काढलं आणि गेलोच नाही. काय त्या कंडक्टरच्या बापाच गेलो होय, नाही गेला. तस तुम्ही टाळ्या वाजवा नाही तर नका वाजवा. मला काय राहिले 15-20 मिनिट कस तरी कडील घालायचं आणि तुम्हाला उद्याच्या उडदासाठी लवकर मोकळं करायचं. विठाला विठाला. बरं, 10वी 12वी गेल्या वर्षी पहिला आलेला कोणी आहे की इथं? मुलगा मुलगी कोणी आहे? कोणी नाही? कोण आहे 10वीला पहिले आले होय? या गेल्या वर्षी? बर बर बर, दोन वर्ष तुम्ही का आहे ना आहे का दादा? दुसरं कोणी गावातलं आहे कोणी? मग नोकरी लागलेला आहे कोणी एवढ्या नोकरदार? कोणीच नाही होय. बर, मग जाऊ द्या महाराज, तुमच्याच गळ्यात हार येईन माझा आता. 10वीला 91 टाकले म्हणलं नाही. माझा एक वैयक्तिक नियम आहे, ज्या गावातला 10वी 12वीला पहिला आलेला असेल किंवा नोकरदार असेल आधी त्याच्या गळ्यात हार टाकायचा आणि मग आमच्या विनेकरी महाराजांना द्यायचा. ही वेगळीच प्रथा माझी, परंतु त्याचा सन्मान व्हावा, शिक्षणाची आवड लागावी, ज्याने चांगले मार्क मिळवले त्याचा गुणगौरव आपल्या सप्त्यात व्हावा, म्हणून ही एक माझी संकल्पना आहे, परंतु इथं नाही. त्यामुळे महाराजांनी 91% मार्क पाडले, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. एकदम म्हणजे प्रत्येक क्षेत्रात हुशार आहेत म्हणून चोपदार महाराज त्यांना हार घाला आणि त्यांच्याकडून आपल्या विनेकरी महाराजांना जाऊ द्या. विठाला विठाला विठाला. शिक्षणाला जास्तीत जास्त महत्व द्या. आपली जी मुलं आहेत त्यांना शाळेत घाला, प्रत्येक मूल शाळेत घाला, प्रत्येकाला शिकवा. आपल्या कामासाठी त्याची शाळा बुडवणं नडीवडीची गोष्ट वेगळी आहे, परंतु सततच, कारण शिक्षणाशिवाय प्रगती नाही. आज आपल्या गावातील मगाशीच मी ऐकलं पाहिलं की बरीच निमी मुलं म्हणजे जवळजवळ 70% मुलं ही सगळी बाहेर आहेत, पुणे मुंबई बाहेर व्यवसाय करतात. हे चांगलं आहे, कारण एक तर शेती परवडत नाही, परवडत पावसाची अवकाळा असते, निसर्ग साथ देत नाही, कष्ट खूप आहे आणि त्यामुळे व्यवसायामध्ये प्रगती करणं हे गरजेचं आहे. आज आपण थोडी लोक त्यामुळे आहेत. आणि शिक्षणाशिवाय प्रगती नाही. अधिकारी झालं पाहिजे, पद मिळवले पाहिजेत, मोठमोठ्या शिक्षणातून स्पर्धा परीक्षा दिल्या पाहिजेत. आणि अचानक आपलं नशीब कुठं असतं, बाळूमामाला हात जोडायचा, तुकाराम महाराजांना हात जोडायचा, लागला तर लागला, बळच गोल हाणायचे, काय होईल ते होईल. दणका लागला तर लागून बी जातो, काय नशिबात असं तर आपण इथं राहणारच आहे. त्याच्यापेक्षा प्रयत्न केला पाहिजे, मोठमोठ्या नोकरीमध्ये आपण गेलो पाहिजे, मुलांना चांगलं शिकवा, व्यसनापासून सगळं बाजूला राहा. घरात जर आजोबा जर बिडी वडीत असले तर ते नातवा सांगते बिडी पिटून आणते, तिथूनच आणतं, इजून आहे म्हणून ते वडीत येतं. हे धंदे बंद करा, व्यसन करणं बंद करा. बऱ्याच ठिकाणी आज महिला असो पुरुष असो तंबाखूचे ह्याचे व्यसन वाढले. व्यसन सगळे सोडून द्या, कॅन्सर सारखे आजार होतात आणि सगळं सोडून द्या. कारण हेच नाम सप्ताहातून शिकायचे आपल्याला, साधू संतांची शिकवणच ती आहे. त्यामुळं जास्तीत जास्त सगळ्यांनी व्यसन सोडा, आनंदाने राहण्याचा प्रयत्न करा, एकमेकाविषयी असलेला द्वेष राग सगळं सोडून द्या. सप्त्याच्या शेवटच्या दिवशी काला झाला ना, जर गावात जर कोणी एकमेकाला बोलत नसले तर त्या काल्याच्या दिवशी एकत्र यायचं आणि एकमेकाला घास भरवायचा. जाऊ देवा, तुझं माझं गेल्या वर्षी किरकिर झाली, जनावर तुझं माझ्यात आलं तर माझं तुझ्यात गेलं तर तुला शिव्या दिल्या म्या दिल्या त्या, पण इथून पुढे शिवी द्यायची नाही, झालं नुकसान झालं. मी तुम्हाला सुरुवातीलाच बाळूमामाचं उदाहरण दिलंय. द्यायचं म्हणल्यावर देव जिथं 2 खंडी होणार होते तिथं 22 खंड्या आल्या. देवाला मागायचं, शेजाऱ्या पाजाऱ्याला मागून काही मिळणार नाही, कारण तो तसा ना आपण तसेच आहे. त्याच्यामुळे शेजाऱ्या पाजाऱ्याला त्रास देऊ नका, सगळेजण गोळ्या मिळाल्या आणि आनंदाने राहा. आणि ज्यावेळेस त्या चांगल्या गोष्टीला आपण जाऊ त्याच वेळेस चांगुलपणा कळणार आहे. आपण जर चोराच्या संगतीत गेलो तर आपल्याला चोरी कशी करावं हेच कळणार आहे. आपण जर एखाद्या नोकरदाराच्या सानिध्यात गेलो तर नोकरी कशी करावं हेच कळणार आहे. मग जेव्हा आपण त्या ठिकाणी जाऊ त्याच वेळेस कळणार आहे. आता तुम्ही माझ्या समोर बसला, 2 तास कशी मांडी घालून बसायचं, किती पायाला मुंग्या येतात, किती त्रास होतो, पुन्हा वाटेवर बसल्यावर किती बरे पाय खालीवर करावा लागतो, ज्याची त्याला माहिती, जिथं जे बसले त्यांना, ज्या उभा राहिले त्यांना माहिती किती वेळ उभा राहावं लागतं, किती त्रास होतो. लहान लेकराला माहिती जागाव किती वेळ लागतं. जेव्हा तिथं जाऊ त्यावेळेस कळतं. ज्यावेळेस आपण कलेक्टर होऊ त्यावेळेस जिल्ह्याचा कारभार कसा करावा हे कळणार आहे. ज्यावेळेस सरपंच होऊ त्यावेळेस कोणत्या वार्डात पाणी सुटतंय, कुठं नाही सुटत, कोणचं घर फुटलंय, कोणचं बॅट कोणाकडे गेलं, इतका बारीक हिशोब सरपंच झाल्याशिवाय कळणार नाही. सदस्य व्हायचं म्हणल्यावर कोणा कोणाची मतं कशी गोळा करावं लागतील, कोणावर काय टीका केल्यावर ते घर आपल्याकडे येईल. मग त्याला माहिती तुला त्या दिवशी मोटरसायकल दिली नव्हती, मी दिली ते आहे का तुझ्या ध्यानात, तेव्हा कुठेतरी 1-2 मतं येणार आहेत. म्हणजे काही ना काही खोसपाट काढल्याशिवाय मतं सुद्धा मिळत नाही. अधिकारी झाल्याशिवाय कसे पैसे टॅबला खालून घ्यायचे, गोरगरिबाच्या कुपनाला आल्याचे 100-200 कसे खायचे, उतारे काढायला आल्यावर कसे खायचे, तुमचे भांडणं झाल्यावर मग कसे तिकीट लावायचे, आम्हालाच माहिती आहे. म्हणजे जेव्हा त्या वंशाला जाऊ तेव्हा माहिती आहे किती फी घ्यायची, कशी घ्यायची, परवडतच नाही म्हणायचं, कसं परवडत नाही हे सगळं देवाला कळतं, आपल्याला नाही काय कळत. म्हणून जेव्हा त्या वंशाला जाऊ त्यावेळेस आपल्याला कळणार. म्हणून स्वतः त्याच्यात जा. शेतकरी झाल्याशिवाय शेतकऱ्याची कथा कळणार नाही. ज्यावेळेस राजा हो त्यावेळेस राजे पण कळणार नाही. ज्यावेळेस नोकरदार हो त्यावेळेस नोकरीचं महत्व कळणार नाही. म्हणून मुलांना जास्तीत जास्त शिकवा. जाऊ त्या ठिकाणी तेव्हाच आपल्याला हे कळणार आहे, अन्यथा आपल्याला ते कळणार नाही. म्हणून अभ्यास चांगला करायला द्या, मुलांना चांगलं घडवा. आणि मुलं जर घडली तर तुमची पुढची पिढी घडणार आहे. एक मुलगा जर नोकरीला लागला तर तुमची 25 एकर जमीन बागायत होणार आहे. एक मुलगा जर नोकरीला लागला ना, सुखात आणि तो तर समाधानात राहील, मुलं सांभाळू नाही तर न सांभाळू. आणि माझी एक सुनांना आणि मुलांना एक हात जोडून विनंती, ज्याचं वडील पेत असन, खात असन, नाटकं करीत असन, त्याला खरंच सांभाळू नका. माझी शूटिंग काढून सगळीकडे व्हायरल करा, महाराज असं सांगतो म्हणून. काय माझं वाटलं व्हायचं ते व्हावं द्या. पण व्यसन करणार व त्यांनी झुलत यायचं, सुनानी बायकोनी राब राब राबायचं आणि त्यांनी झुलत येऊन हिला दगड उचलायचे आणि हाणायला धावायचं, हे चुकीचं आहे. महिलांना तुम्हाला सुद्धा सांगतो, लोखंडी फुकारी जवळ ठेवायची, ती बाकी त्याला पिवशी पाईप नाही ठेवायचा. लय पिऊन आला आणि येड्याने केलं की जवळ ठेवायची, बघू आपण, मी आहे तुम्हाला काय करायचं तिकडे. तुम्ही म्हणता किशी गोळा करायला आलात का कीर्तन करायला आलात, तर भांडणं करू नका, पण ती लय येड्यावानी करणाराचे लाड सुद्धा करायचे नाही. कारण उगाच त्रास देऊ नये, माता भगिनींना व्यसन करून त्रास देऊ नये, कोणीच कोणाला देऊ नये. आणि हा त्रासच आपल्या मूळ दुःखाचं कारण आहे, म्हणून कुणीच कोणाला त्रास देऊ नये. आणि ज्यावेळेस पिऊ त्यावेळेस त्या दारूची किंमत काय, कसं थुकत चालावं लागतं, कसं होरगडत चालायचं, कसा लोकांचा मार खायचा, पेताड दुहेरी मार खातं, त्याला हाणता येत नाही, दुसऱ्याचं खातं मनानेच पडत, म्हणजे डबल मार खातं ते. म्हणून त्याच्या वंशाला जाऊ त्यावेळेस आपल्याला कळतं. म्हणून जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. तुकाराम महाराजांनी सुद्धा एक आजी आपल्या मुलीला घेऊन तुकाराम महाराजाकडे गेली आणि म्हणली, ही मुलगी सारखी गुळ खाते, काहीतरी सांगा तुकाराम महाराज. तुकाराम महाराज म्हणले, आज नाही सांगत, उद्या या म्हणले. मग ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी आले त्यावेळेस फक्त तुकाराम महाराजांनी डोक्यावर हात फिरवला आणि त्या म्हणले, ए बाळा, उद्यापासून गुळ नाही खा, आजपासून गुळ नाही खायचा. ती बाई म्हणली, काय महाराज तुम्हाला याड लागले काय, कालच सांगायचं ना, उगाच मोकार हेलपाटा दिला नाही, कालच नव्हतोय सांगता येत बाळ गुळ खाऊ नको म्हणून. अरे म्हणले, तसं नव्हतं बाई, म्याच आदल्या दिवशी मीच गुळ खाऊन होतो, तर म्याच गुळ खायचा आणि पुन्हा म्याच सांगायचं खाऊ नको, आज मी दिवसभर खाल्ला नाही म्हणून हिला सांगितलं. हेच अभंगाचं तिसरं चरण आहे.
तुका म्हणे
व्हावे तुझ्या. तुका म्हणे व्हावे ते आपण.